हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर बघा, 2 दिवस काय ब्लॉग आला नव्हता, तर काय कारण होतं ना ते पुढे सांगणारच आहे. आणि बघा, सकाळी सकाळी ना असं स्वयंपाक वगैरे सगळी कामं आवरली. तर सगळी तर कशी म्हणायचं, अजून भांडे वगैरे आहेत. तर बघा, अक्षता आणि माऊली ना गेले शाळेत. तर बघा, एवढी जी तब्येत बिघडली होती ना, पूर्णपणे तब्येत ना खराब झाली होती. तर बोलण्यात बघा, बोलायला पण असं थकवा नव्हता, तर इतकी तब्येत खराब झालेली. तर 2 दिवस असं ब्लॉग आला नव्हता माझा. तर म्हणलं चला एक आज ना छोटासा का होईना ब्लॉग बनवावं आणि तुमच्याबरोबर पण शेअर करावं. तर असं सगळी कामं ना आवरली माझी. रात्री बघा इतका त्रास होत होता ना, अचानकच दवाखान्यात यावं लागलं मला. तर इतकं डोकं, सर्दी, शिंका आणि थंडी, ताप इतकं त्रास होत होता ना. तर आता सध्या बघा व्हायरल इन्फेक्शन चालू आहे ना, तर तुम्ही सुद्धा नक्कीच काळजी घ्या. तर इतकं लगेचच बघा इन्फेक्शन होतं, इतकंच भरपूर असं त्रास होते ना, तर लगेचच बघा दवाखान्यात यावं लागलं मला. पण रात्रीच्या 8 वाजले होते ह्यांना यायला, अकलूजनं 8 वाजल्या होत्या. तर म्हणलं चला दवाखान्यात जाऊन यावं. आणि बघा रात्री म्हणलं रात्रभर काय झोपच येणार नाही, इतका त्रास आणि शिंका आणि सर्दी इतकं बेकार झालं होतं ना, तर काय सांगायलाच नको. तर बघा इंजेक्शन घेतलं आणि असं ना गोळ्या वगैरे दिल्या डॉक्टरने. आणि तोपर्यंत बघा घरी येस तर ना, तर अक्षूला आपल्या वाटलं की आता मम्मी कधी येणार, किती उशीर होणार आणि आल्यानंतर ना कधी स्वयंपाक बनवणार. तर बघा तिनं असं वरण बनवून घेतलं आणि आजी ना तिने ना आत्यांनी तिने दोघींनी मिळून ना असं मस्त चपात्या बनवल्या बघा. तर आत्यांनी लाटल्या आणि लाटून दिल्या तिला आणि तिनं भाजल्या. आणि बघा तिनं मुगाची डाळ ना शिजवून स्वतःनी ना असं वरण बनवलं. तर असं छान छान चपात्या केल्या बघा दोघींनी. आणि मी आलते ना तो त्यावेळेस ना तिचं फरशी वगैरे पुसायचं चाललं होतं, तिथलं स्वयंपाक बनवलेला. आणि मेथीची भाजी अजून बाकी बनवायची शिल्लक होती बघा. तर तिनं परत मी आल्यानंतर ना तर मला बनवून दिलं नाही, तर तिनंच बनवली मेथीची भाजी पण. असं वरण बनवलं, चपात्या बनवल्या. आणि असं होय बघा, असं जेवणात ना मस्त वरण चपातीचा बेत बनवला आणि मेथीची भाजी. तर मेथीची भाजी पण मिठाचीच बनवली होती तिनं आणि वरण पण मिठाचंच बनवलं होतं आणि सोबत चपाती. तर असं बघा बनवलं. तर तुम्ही सुद्धा ना सध्या आता
मम्मी, सकाळी सकाळी काय खरेदी केली?
सकाळी सकाळी ना असे 2 टॉवेल घेतलेत पप्पांनी. तर दारावरती विकायला आलेले बघा ते 2 टॉवेल. आणि उशीच्या खोळा घेतलेत, उशीच्या खोळा पण नव्हत्या ना, तर असं उशीच्या खोळा घेतले 2. आणि बघा हे टिपा मारून घ्यावं लागतील असं. कसे वाटले, छान वाटलेत ना. आणि इकडं असं 2 माऊलीसाठी आणि पप्पांसाठी 2 टॉवेल घेतलेत. माऊलीसाठी एक आणि पप्पांसाठी एक 2 टॉवेल घेतल्यात. तसं सकाळी सकाळी बघा खरेदी केली आज.
आणि आमच्या माऊलीचा आज बर्थडे आहे.
आणि आज माऊली बाळाचा बर्थडे, माऊली बाळाचा बर्थडे आज.
तर सकाळी सकाळी बघा 7-7:30ला पाणी येतं ना आमच्या इकडं. तर अशी फजिता उठते बघा, आतमध्ये स्वयंपाक पण चालू असते आणि बाहेर असं पाणी भरायचं. आणि आज काय झालं माहिती आहे का, आज ह्यांनी असलं ना घरी तर मला पाणी भरायला मदत करतात आणि पाणी भरू लागतात. तर बघा आज ना ह्यांनी घरी नव्हतं तर ह्यांना 7लाच भाडं आलं होतं, तरी सकाळी लगेच निघून गेले. आणि असं बघा पाणी आल्यानंतर इकडं माऊली बाळाचे आंघोळ वगैरे झालेले आणि माझं चालले पाणी भरायचं. तर सकाळी सकाळी लई फजिता उठते बघा, पाणी अगोदर ना भरून घ्यावं लागतं. जर पाणी जर नाही भरलं तर बघा दिवसभर मग पाणीच नाही अजिबात, डायरेक्ट उद्या सकाळीच पाणी येतं आहे. असं सकाळी बघा 7-7:30ला असं फजिता उठते, पाणी येत नाही त्यावेळेस. तर सगळी भांडे वगैरे प्यायची बघा घासून घेतले, हांडे वगैरे घासून. आणि डेरा आता सध्या बघा आम्ही डेऱ्यातलंच पाणी पितो आता सध्या. फ्रीजमध्ये काय पाणी वगैरे ठेवत नाही, तर असं सध्या माठातलंच पाणी पितो. आणि असं बघा पाणी भरून घेतलं सकाळी सकाळी. तर आतमध्ये पण चालू होतं माझा स्वयंपाक, गॅस चालू होता आणि शेगडी पण चालू होती. तर स्वयंपाक तर कोणतं कोणतं काम करावं आणि कोणतं काय सकाळी सकाळी काहीच समजत नाही. तर असं बघा पालक ना असं चिरून घेऊन असं मुगाची डाळ टाकून ना आणि त्याच्यामध्ये पालकमध्ये ना असं मिरची बघा एकदम मोडून टाकलेली, असं शिजायला टाकलेलं पालक मी. आणि पोरांसाठी बघा असं ढोबळी मिरची घेतली डब्यासाठी बनवायला. आणि इकडं चहा वगैरे झाला, तर हे बघा चहाच पिऊन गेले सकाळी सकाळी ना. तर चला सगळी कामं घेतली, पाणी वगैरे भरून घेतलं आणि इकडं पालकचा गरगटा बनवला आणि ढोबळी मिरची. तर बघा लगेचच कणिक मळून घेतली होती पोरांसाठी, उशीर होते असा टायमिंग जातो ना, काहीच कळत नाही. तर म्हणलं चला अगोदर ना स्वयंपाक बनवून घ्यावा. आणि इकडे चाललं होतं माऊलीचं ना चहा आणि टोस्ट खायचं. तर माऊली म्हणत होता या सगळी चहा आणि टोस्ट खायला, तर मला हसू आलं होतं. आणि माझं चाललं होतं इकडे चपात्या बनवायचं, तर अक्षताची चालली होती गडबड, मम्मी लवकर उरक लवकर उरक. तर बघा आज 9ला शाळेत गेले ती अक्षता आणि माऊली दोघं पण, त्याच्यामुळे असं सकाळी सकाळी ना असं गडबड. आणि बघा चपात्या बनवून घेतल्या, परत 2 भाकरी पण बनवल्या. तर ह्यांना चपाती खायची नव्हती, ही म्हणलं मला चपाती खायची नाही, तर असं परत 2 भाकरी बनवल्या ह्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी. तर असं बनवलं. आणि बघा स्वयंपाक झाला आणि परत शेळीला ना गवत टाकायला गेले, तर इतकी फजिता झाली ना माझी, काय सांगायलाच नको. असे बघा छोटे छोटे 2 उंदराचे पिल्लं ना दिसले होते मला, इतकी भिली ना मी, बापरे. हो का इकडे एक पळाला आणि इकडे एक पळालं. तर मी म्हणलं काय माझ्या हातातून पळालं ना, भरपूर असं भिली होती मी सकाळी सकाळी, असं फजिता झाली होती माझी आज. कोणच नव्हतं घरी तोपर्यंत अक्षता माऊलीला शाळेत गेले होते. तर काय माहीत नाही आज असं का झालं सकाळी सकाळी. तर भरपूर नंतर ना भरपूर असं हसू आलं मला. गवत टाकल्यानंतर बघा शेळीला असं फजिता झाली होती माझी आज. बापरे, आज सकाळी सकाळी बघा आणि आज ताजी ताजी असं छान मंडई आणलेली. तर इतकी महाग इतकी महाग ना, तर काय बोलायलाच नको, अशी भरपूर अशी महाग मंडई. तर बघा आम्हाला तर ऐकून असं आश्चर्यच वाटलं, तरी विश्वासच बसत नव्हता इतकी महाग मंडई. तर मला काही माहीतच नव्हतं. आणि इतकी महाग असणार भरपूर असे भरपूर असे महाग भाज्या आहेत त्या. आणि सकाळी सकाळी बघा असे टोमॅटो, कांदा, सॉरी कांदा नाही, वांगी, टोमॅटो, फ्लावर, कारली, काकडी, आलं वगैरे ना. तर बघा आलं ना फक्त चहासाठीच वापरते मी, आलं चहालाच लागतंय. तर असं सगळं काही आणलं ह्यांनी. भाजी बघा, मेथी, कोथिंबीर, पालक, शेपू असं पोरांच्या डब्यासाठी बघा असं आठवडाभर लागते ना. तर सकाळी सकाळी भाज्या पण घेऊन आलेत आणि इकडं टोमॅटो ते पण घेऊन आलेत. तर बघा असं भरपूर सारे आज ना ह्यांनी मंडई आणली पोरांच्या डब्यासाठी पण लागतेच ना आठवडाभर. तर बटाटा बघा, बटाटा माऊलीचा ना एकदम टोमॅटो आणि बटाटा एकदम फेवरेट आहे. त्यांना सकाळचे 11 वाजलेत. तर बघा कपडे वगैरे धुवून झालेत आणि अक्षता माऊली ना गेलेत शाळेत. आणि इकडं बघा असं भांडे वगैरे पडले. तर काम तर कसं झालं म्हणायचं, अजून बरंचसं काम आहे अजून. इकडं बरंच काम पडलेलं आहे. तर बघा दिवसभर हे असं चालत असतंय आपलं. आणि बघा असं फुलं ना मस्त वाटायला लागलेत आज झाडाला, बघा छान फुलं आलेत. तर पावसाळा चालू झाल्यापासून ना असं झाडाला फुलं चालू आहेत. तर असं सकाळचं वातावरण, सकाळचं तर कसं 11 वाजलेत आणि या सकाळपासून ना हे तसंच वातावरण आहे. चला अजून बरेच कामं राहिलेत. तर बघा काल ना हे रेशन आणलेलं, तर तब्येत बरी नसल्यामुळं ना तर तसंच राहिले, ठेवलं पण नाही मी अजून. आणि तर असं घरात ना असं शांत शांत वातावरण. तर अक्षता माऊली गेलेत शाळेत, मला बसायचं आहे मिशनीवर. तर बघा अजून कामं होतेत माझी, अजून भांडे वगैरे तसेच आहे इथं. म्हणलं चला छोटासा का होईना. तर सकाळी सकाळी बघा भरपूर असं गडबड असते. तर असं सकाळचं वातावरण बघा, आपली शेळीला ना थोडंसं ऊनच लागते. आणि इकडं बसलेत पिल्लं. तर सकाळ सकाळ बघा शेळीला गवत टाकाय गेले आणि माझी फजिताच झालेली सकाळी, तर सांगते पुढं. असं बघा पिल्लं बसलेत आपली. इकडं आत्या पण गेल्या शाळेत. असं शांत वातावरण. आता घरी आलोय ना, आता सुटले वारं आणि गवताला गेल्यावर बघा असं भिजून आलो, सगळं असं पाणीच पाणी. थोडंसंच पाऊस पडलेला आहे, पण असं बघा भिजूनच आलो आम्ही. गवताला गेलो तर थोडंसं पाणी साठलंय, असं पाऊस पडलाय बघा, असं भिजूनच आलेलं आहे. आपल्या पिल्लासाठी आणि शेळीसाठी ना गवत आणायला गेलेली. तर बघा आपलं पिल्लू आणि शेळी पण थोडंसं भिजलेले पावसात. तर घरी कोणच नव्हतं ना आतमध्ये बांधायला, घरी कोणच नव्हतं. तर आत्यान बापूना लग्नाला गेले. तर दिदूबाईला लई झोप आलेली, दिदूबाईला लई झोप आलेली आपल्या अक्षूला. आणि बघा आता ना भात बनवायचं चालू आहे, मसाला भात बनवायचा आहे ना. तर आज अक्षूच्या हाताचा मसाला भात बनवायचा आहे आणि तीनच बनवणार आहे.
तर चला, माझं ना असं इथं बसून बसून ना ब्लाऊजला हुक बसवायचं चाललं होतं. तर असे बघा हुक्क बसवून घेतले 2-3 ब्लाऊजला ना, बसून बसून असं हुक्क बसवून घेतले, हुक्क आणि हात शिलाई. तर चला बसलेली मेशनीवर पण अचानक ना लाईट गेली. आता लाईट येईल तेव्हाच.